श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा तारखेला शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असतो, श्री हरी विष्णूची देखील विधिवत पूजा करत असतो. तर या दिवशी बघा, अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. घरामधून ही जी एक वस्तू आहे तर ती अवश्य आपल्याला घराबाहेर काढायची आहे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहत असते. आणि जर आपल्या घरामध्ये कचरा, घाण, अडलेले सामान, बऱ्याच वर्षापासून राहिलेलं आपल्या घरामध्ये जे सामान असतं तर ते आपण तसंच ठेवत असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही भरपूर प्रमाणात तयार होते आणि त्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी, समस्या ह्या आपल्याला येत असतात. आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद होतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, मुलं सतत आजारी होत असतात, कोणतंही काम आपलं हे पूर्ण होत नाही, प्रत्येक कामात आपल्याला अडचणी, समस्या ह्या येत असतात. त्यामुळे आपण अक्षय तृतीयेच्या अगोदरच आपल्या घराची ही स्वच्छता करायची आहे, कारण घराची स्वच्छता केल्याने माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. अशा या शुभ दिवशी देवी देवतांचा प्रभाव हा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि म्हणून आपल्याला या दिवशी लक्ष्मीला लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपण आपल्या घरातून काही वस्तू आहेत तर त्या काढून टाकायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, त्या सुद्धा आपल्या ह्या ज्या वस्तू आपण घराच्या बाहेर काढणार आहेत त्याच्याबरोबर त्या बाहेर निघून जाणार आहेत आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही गरिबी, दारिद्र्यता ही येणार नाही. आणि म्हणूनच आपण या शुभ मुहूर्तावरती, या शुभ दिवशी किंवा त्याच्या अगोदर आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे, घराची साफसफाई ही आपण अवश्य करायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहील. कारण बघा, आपल्या घरामध्ये जर खूप वर्षापासून जर बरेच अडगळीचं सामान साठलेलं असेल तर त्याच्यामध्ये बघा भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार झालेली असते आणि ती संपूर्ण घरामध्ये पसरलेली असते. परिणामी आपलं कोणतंही काम हे व्यवस्थित पार पडत नाही, कामामध्ये आपल्याला भरपूर अडथळे हे निर्माण होत असतात. एखादी चांगली संधी आपल्यासाठी आलेली असते परंतु त्या संधीचा आपल्याला लाभ घेता येत नाही आणि जर अशा वस्तू आपल्या घरामध्ये साठून राहिल्या तर लक्ष्मी माता ही नाराज होते आणि ती आपल्या घरातून काढता पाय घेते आणि अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर बघा, आता आपण पाहू की आपण आपल्या घरामध्ये कोणत्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अवश्य घराबाहेर काढायच्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक शेगडी असते, किंवा आपल्याकडे एखादा मिक्सर असतो जुना झालेला जो चालत नसतो किंवा त्याचा आपण वापर करत नसतो किंवा इस्त्री असते, तर अशा वस्तू असतात तर त्या आपण ठेवून देत असतो. परंतु अशा ह्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, कारण यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ही भरपूर प्रमाणामध्ये साठलेली असते आणि त्या ताबडतोब आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तसेच आपल्या घरामध्ये अशी तुटलेली फुटलेली भांडी बरीच असतात किंवा आपण बरेच दिवसापासून एखाद्या असा चिरलेला कप असतो किंवा ग्लास असतो तर तो आपण ठेवून देतो. विशेषतः महिला ह्या काय करत असतात की अशी भांडी असतात ते ठेवून देतात की ही काहीतरी कामाला उपयोग येतील असं म्हणून ते एका ठिकाणी ठेवून देतात, परंतु यांच्यामध्ये देखील भरपूर प्रमाणात नकारात्मक ऊर्जा ही तयार झालेली असते. तुटलेली चिरलेली भांडी आहेत तर ती घरामध्ये अशांतता निर्माण करतात, त्यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत नाही. म्हणून अक्षय तृतीयाच्या अगोदर आपल्याला ह्या ज्या तुटलेली भांडी आहेत तर ती देखील आपण आपल्या घरातून अवश्य बाहेर काढायची आहेत. तसेच आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कपडे असतात तर ते काही असे फाटलेले किंवा खराब झालेले कपडे असतात तर ते देखील आपण साठवून ठेवत असतो, परंतु असे हे फाटलेले खराब झालेले कपडे आहेत तर ते लवकरात लवकर बाहेर काढायचे आहेत, कारण असे जे कपडे आहेत तर ते आपण घरामध्ये साठवून ठेवले तर माता लक्ष्मीला याला याचा अतिशय राग येत असतो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्यता ही येत असते. आणि हे जे कपडे आहेत तर ते देखील आपण अवश्य बाहेर काढायचे आहेत किंवा जर ते व्यवस्थित असेल तर तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला देखील ते दान करू शकता किंवा ते द्यायचे आहेत, परंतु असे जे खराब झालेले कपडे आहेत तर ते अवश्य आपल्याला घराबाहेर काढायचे आहेत. तसेच बघा, आपल्या देवघर आहे तर देवघरामध्ये देखील जे जे जुने फोटो आपल्या आपण देवघरामध्ये ठेवत असतो किंवा जुन्या मूर्ती असतात त्यांना तडा गेलेला असतो, तर अशा मूर्त्या देखील आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत. यामुळे देखील याच्यामध्ये नकारात्मकता ही जास्त प्रमाणात असते आणि म्हणून आपण हे देखील वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये चपला, शूज हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, म्हणजे आपण प्रत्येक ड्रेसवरती एक एक शूज किंवा चप्पल ही असते. आपली घरात घा घालण्यासाठी चप्पल वेगळी असते किंवा बाहेर जाण्यासाठी चपली असतात, तर त्याच्यामध्ये काही अशा खराब झालेल्या चपला असतात, परंतु आपण तसेच त्या साठवून ठेवत असतो. परंतु ह्या देखील आपल्याला अवश्य घराबाहेर काढायच्या आहेत, कारण या चपलींमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी ही तयार झालेली असते आणि अशा ज्या चपला आपण साठवून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी दारिद्र्यता ही प्रवेश करेल, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि घरामध्ये दारिद्र्यता येईल. तसेच बंद पडलेली घड्याळ जर आपल्या घरामध्ये असतील किंवा काही घड्याळांना त्यांच्या काचांना तडा गेलेला असेल तर यांच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार झालेली असते आणि म्हणून अशी बंद पडलेली घड्याळे चुकूनही आपण आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, त्यांना ताबडतोब घराच्या बाहेर काढायचं आहे. तसेच बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये जाळी, जळमटं हे चुकूनही कोणत्याही कोपऱ्याला असेल तरी देखील ते तुम्ही अवश्य साफ करायचं आहे. म्हणजे ह्या जाळ्या आहेत तर यांच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी ही तयार झालेली असते आणि हेच कारण असतं आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्यता येण्याचं आणि यामुळे देखील लक्ष्मी माता ही आपल्यावर नाराज होत असते. आणि बघा, जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून अवश्य आपण या दिवशी ज्या घरामध्ये जाळी जळमट आहे तर ती काढून टाकायची आहे. तसेच आपण आपल्या घराच्या सभोवती झाडे लावत असतो किंवा आपल्या बाल्कनीमध्ये देखील कुंडीमध्ये आपण झाडे लावत असतो, परंतु आता उन्हाळा असल्यामुळे झाडे ही सुकत असतात. तर अशी सुकलेली झाडे आहेत तर ती ताबडतोब आपण मातीमध्ये गाडून टाकायची आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये त्यांना प्रवाहित करायचं आहे. कारण या झाडांमुळे देखील, कोरड्या झाडांमुळे देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होत असतो आणि वास्तुदोष निर्माण झाला यामुळे माता लक्ष्मी ही क्रोधित होते आणि त्यामुळे अशा कोरड्या रोपाला घरापासून दूर ठेवल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या जीवनात प्रगती होते. म्हणून ही जी काही झाडे झुडपे आहेत तर ती थोडीशी जरी सुकली तरी देखील ती ताबडतोब मातीमध्ये गाडून टाकायची आहेत किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये त्यांना प्रवाहित करायचं आहे. तसेच बघा, सर्वात महत्त्वाचा म्हणजे झाडू. तर आपल्या घरामध्ये झाडू हा असतोच, परंतु तो झाडू जर खराब झालेला असेल, तुटलेला असेल किंवा तो आखूड झालेला असेल तर असा झाडू देखील घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण करत असतो. कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे. कारण शास्त्रामध्ये झाडूबाबत अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. अक्षय तृतीयाच्या दिवशी घरात तुटलेला झाडू असेल तर घरातील आशीर्वाद संपतात, महालक्ष्मीच्या उपासनेचे फळही मिळत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी अवश्य आपल्या घरामधून हा जो झाडू आहे तर तो तुम्ही अवश्य बाहेर काढायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरामध्ये आपल्याला आशीर्वाद तिचे प्राप्त होत असतात, घराची प्रगती होते. तर बघा, आपल्याला फक्त हे एवढंच काम करायचं आहे. कारण मी होळीच्या दिवशी देखील आपण आपल्या घराची कशा प्रकारे स्वच्छता करायची आहे तो व्हिडिओ देखील अपलोड केलेला होता. तसेच आपण प्रत्येक तिथीनुसार हे उपाय करत असतो, आपल्या घराची स्वच्छता ही करायची आहे. कारण प्रत्येक तिथीला ही देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपण ज्या आपल्या घराची स्वच्छता आहे तर ती अवश्य करून घ्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत असते आणि आपल्या घराची भरभराट होत असते. कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि म्हणूनच या शुभ मुहूर्तावरती हा पूर्ण दिवस हा शुभ आहे. तुम्हाला कॅलेंडर पाहायची गरज नाही. या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू सहज खरेदी करू शकता, कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही. तर या दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छता केलेली आहे तर आपण फरशी देखील स्वच्छ पुसून घ्यायची आहे. म्हणजे आपण फरशीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि फरशी ही तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर मुख्य प्रवेशद्वारामधून माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं आणि तो दरवाजा देखील आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गंगाजल टाकून तो मुख्य प्रवेशद्वार आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपला उंबरठा आहे तर तो देखील स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आणि या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर आपल्या उंबरठ्यावरती तुम्ही अवश्य एक दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, कारण आपल्या पितरांच्यासाठी आपण हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपले पितृ देखील आपल्यावर शांत होतील आणि आपला पितृदोष कमी होईल. तसेच तुळशी माताची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तुळशीसमोर देखील तुम्ही एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला स्वतःभोवती तीन वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मग आपला देवघर आहे तर देवघराची देखील स्वच्छता करायची आहे आणि तिथे देखील आपण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तर बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही एवढंच काम करा. तुमची जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, घरात नेहमी वादविवाद होत असतात, नवरा बायकोचे भांडणं होत असतात, घरात सतत आजार होत असतात, तर हे सर्व दोष आहेत तर ते दूर होतील आणि घराची, तुमच्या मुलांची, पतीची प्रगती ही भरभरून होईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.